चाकण तालुका खेड जिल्हा पुणे येथे दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी असंख्य तरुणांना रिपब्लिकन सेना युवक आघाडीत जाहीर प्रवेश देण्यात आला. यावेळी रिपब्लिकन सेना खेड तालुका युवक अध्यक्ष म्हणून श्री विशाल साळवे यांची तर उपाध्यक्ष म्हणून श्री शुद्धोधन मोरे यांची निवड करण्यात आली. श्री अजित भालेराव यांची पुणे जिल्हा महासचिवपदी निवड करण्यात आली, तर राहुल इंगळे यांची खेड तालुका युवक संघटक म्हणून नव्याने नियुक्ती करण्यात आली. तसेच यावेळी रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय संजय भाऊ देखणे, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष माननीय सदानंद गवई व पुणे जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ साबळे, खेड तालुका संघटक विशाल देवे यांची यावेळी उपस्थिती होती. तसेच रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते विकास साळवे, धनंजय शेवकरी, नितीन नाईक नवरे, अनिल सोनवणे, रामेश्वर कुमावत, किरण गावंडे, समाधान फुगारे, मिलिंद चव्हाण, भीमराज पवार, अक्षय पवार, अनिल गायकवाड, प्रवीण शिंदे, रोहन सरोदे, अजय जाधव, अक्षय मरकड, आकाश बजर, कुणाल गवई, शंकर गिरी यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत, त्या आता आपण ऐकूया. maymauli news channel पुणेसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे. आपण पुणे जिल्ह्याचे युवक आघाडीचे पुणे जिल्हाध्यक्ष आहात, तर आपल्या पक्षाची यावेळेस या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान आणि जिल्हा परिषद निवडणुकीदरम्यान तर आपली काय भूमिका राहील, मग आमच्या प्रेक्षकांना जरा सांगा.
प्रथमतः सर्वांना जय भीम. आज maymauli news चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आज रिपब्लिकन सेना युवक आघाडी आमची मुलाखत घेण्यासाठी इथपर्यंत आलात, तुमचं अभिनंदन करतो. ज्या विषयावर आपल्याला आज चर्चा करायची आहे, दोन हजार चोवीसच्या उमेदवारी संदर्भात, निवडणुकी संदर्भात जे आमचे रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्रद्धेय आनंदराज आंबेडकर साहेब हे या निवडणुकीच्या तयारीमध्ये लागलेले आहेत आणि आमचे रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आनंदराज आंबेडकर साहेब अमरावतीमधून खासदारकी लढवणार आहेत. तरी सध्या हल्ली गेल्या महिनाभरापासून रिपब्लिकन सेनेचे श्रद्धेय आनंदराज आंबेडकर साहेब अमरावतीच्या दौऱ्यावर आहेत. तसेच या निवडणुकी संदर्भात पुणे जिल्ह्यामधली माहिती अशी आहे की या पुणे जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन सेनेचं वाहुल चांगल्या पद्धतीने आहे आणि रिपब्लिकन सेना ताकदीने या जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे.
सर्वांना जय भीम.
काही दिवसापूर्वी माझी रिपब्लिकन सेनेच्या अ, युवक तालुका अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. त्याबद्दल मी सर्व कमिटीचं आणि पुणे जिल्हा अध्यक्ष कार्यकारिणीचं, महाराष्ट्र अ, कार्यकारिणीचे आभार व्यक्त करतो. रिपब्लिकन सेनेचे अ, सरसेनानी स- आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांनी अ, स्थापन केलेल्या रिपब्लिकन सेना या पक्ष पक्षाचे काम करण्यासाठी अ, मनापासून तयार आहे आणि अ, यांनी पक्ष कार्यकारिणींनी जे आपल्यावर विश्वास दाखवला त्या पद्धतीचा आपण गाव तिथं शाखा ज- खेड तालुक्यामध्ये जेवढे गावे असतील त्या ठिकाणी शाखा ओपन करण्याचे काम करत आहोत. ऑलरेडी आपण दोन शाखांचं ओपनिंग केलेलं आहे आणि आणखीन शाखा कशा ओपन करता येईल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. जय भीम.
जय भीम. मी शुद्धधन मोरे, रिपब्लिकन सेनेचा उपाध्यक्ष, की आपण सर्व एकजूट होऊन आपल्या समाजासाठी काहीतरी करूया. जय भीम.